नमस्कार फ्रेंड्स. दुबई, युनायटेड अरब इमिरेट्समधील दुबई हे शहर अगदी काही दशकांपूर्वी विस्तीर्ण आणि वैरान वाळवंट म्हणून ओळखले जायचे, पण आज जगाच्या नकाशावर अनेकानेक आश्चर्यांनी भरलेले तसेच गिनीज वर्ल्ड बुकच्या विक्रमी यादीत कायमच आपले स्थान मिळवणारे पर्यटकांच्या पसंतीचे शहर बनलेले आहे. मानव आपल्या बुद्धिमत्तेच्या आणि आर्थिक क्षमतेच्या जोरावर काय काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे मॅनमेड दुबई सिटी. प्रचंड, विशाल, भव्य, अद्भुत अशा विविध विशेषणांनी भारलेल्या इथल्या अनेकानेक गोष्टी आपणाला आश्चर्यचकितच करतात. आजची आपली सफर आहे जगातील सर्वात मोठ्या फ्रेमचा विक्रम नोंदवणाऱ्या विस्मयकारक दुबई फ्रेमची. झाबील पार्कमधील ही फ्रेम म्हणजे जुन्या व नवीन दुबईचे अनोखे दर्शन. चला तर करूयात ही अनोखी सफर आणि जाणूयात त्याची काही खास वैशिष्ट्ये.
नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
दुबईची ओळख जगभरातील पर्यटकांना आकर्षित करत होतीच, पण मग त्यात अजून नवीन, वेगळं, हटके काय करता येईल यासाठी दुबई सरकारने एक आंतरराष्ट्रीय आर्किटेक्चर स्पर्धा आयोजित केली आणि त्यातूनच दोन हजार नऊमध्ये डोनिशच्या दुबई फ्रेमच्या डिझाईनची निवड झाली, ज्यासाठी त्याला एक लाख डॉलरचे बक्षीस देखील मिळाले. साधारण सन दोन हजार तेरामध्ये ॲक्च्युली दुबई फ्रेमचे बांधकाम सुरू झाले आणि एक जानेवारी दोन हजार अठराला ते पूर्ण झाले. ग्लास, स्टील, ॲल्युमिनियम आणि प्रबलित कॉन्क्रीटपासून दुबई फ्रेम तयार करण्यात आलेली आहे. एकशे बावन्न मीटर उंच आणि त्र्याण्णव मीटर रुंद एक विशालकाय आयताकृती दुबई फ्रेम म्हणजे उत्तरेकडील जुनी दुबई म्हणजेच मोती डायव्हिंग, फिशिंग आणि दुबईमधील व्यापार उद्योग, तर दक्षिणेकडील न्यू दुबई म्हणजेच ग्लॅमर, संपत्ती आणि समृद्धी दर्शवणारी फ्रेम. दुबई फ्रेम बनवण्यासाठी जवळजवळ पंधरा हजार चौरस मीटर सोन्यासमान भासणाऱ्या स्टीलच्या पत्र्याचे आवरण केले गेलेले आहे. ही फ्रेम बनवण्यासाठी एकशे साठ दशलक्ष दिराम खर्च झाल्याचेही सांगितले जाते.
सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत ओपन असणाऱ्या दुबई फ्रेमचे तिकीट साधारण पन्नास दिराम म्हणजेच आपले एक हजार एकशे तीस रुपये इतके आहे. दुबई फ्रेमच्या तळाशी प्राचीन व आधुनिक दुबईचे दर्शन घडवणारे प्रदर्शन आपल्याला पाहावयास मिळते. एक लहान मासेमारी करणारे गाव, त्यातील वापरण्यात येणाऱ्या विविध वस्तू, वास्तू तसेच या शहराची संस्कृती दर्शवणाऱ्या काही वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. हळूहळू शहराची उत्क्रांती कशी होत गेली याची माहिती देखील आपल्याला स्क्रीनवर दाखवण्यात येते. हे पाहत आपण पुढे गेल्यानंतर एका पारदर्शक काचेच्या लिफ्टमधून क्षणार्धात वरती जातो आणि वरती जाताना बाहेरचे दिसणारे दृश्य आपली उत्कंठा अधिकच वाढवत जाते. आपण वरच्या मजल्यावर प्रवेश करतो आणि अचंबितच होऊन जातो. खरं तर हा एक प्रकारचा पूर्णपणे काचेपासून बनवलेला पारदर्शक पूलच म्हणावा लागेल. या दुबई फ्रेमचं सर्वात खास वैशिष्ट्य काय असेल तर पारदर्शक स्कायवॉक डेक. जगातील पहिले प्रेशर सेलेक्टिव्ह लिक्विड क्रिस्टल या तंत्रज्ञानाचा वापर करून बनवलेले वॉकवे, ज्यामुळे आपण जेव्हा ह्याच्यावर पाऊल टाकतो ना तेव्हा ही जी अपारदर्शक काच असते ना ती पारदर्शक बनते आणि आपल्याला सगळं दिसायला लागतं. यावरून चालताना प्रथम थोडी भीती वाटते खरी, पण खाली चकाकणारा सोनेरी फ्रेमचा रस्ता, छोटी छोटी माणसं, झाडे पाहतानाचा अनुभव खरं तर शब्दातीतच. खरं तर हा चालण्याचा रोमांचकारक अनुभव घेतल्यानंतरच मग आपले लक्ष वेधून घेतात ते दोन्ही बाजूला दिसणाऱ्या गगनचुंबी इमारती, विशेषतः जगातील सर्वात उंच इमारत असणारी बुर्ज खलिफा. खरं सांगू, अगदी आपण पक्ष्यांच्या नजरेने ही जादूनगरी दुबई पाहतोय की काय असाच भास होतो. रात्रीच्या वेळी तर हे दृश्य अजूनच विहंगम असते. अप्रतिम, भव्य, अवर्णनीय अशा विविध विशेषणांनी भारलेली ही दुबई फ्रेमची सफर कायम स्मरणात राहणारीच. फ्रेंड्स, कशी वाटली ही दुबई फ्रेमची सफर? मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. रमलखुणाला सबस्क्राईब केलेत ना? मग बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून येणाऱ्या वैविध्यपूर्ण व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.